बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्या जीवनात व कार्यात जिंकायची मजा तेव्हाच येते बांधवांनो, जेव्हा तुमच्या प्रभावाची अनेक जण वाट पाहत असतात. तुमच्या जिंकण्याची व कार्यात, तुमच्या जीवनात व कार्यात जिंकण्याची मजा तेव्हाच येते बांधवांनो, जेव्हा तुमच्या पराभवाची अनेक जण वाट पाहत असतात. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन उच्च शिक्षित दोन तरुण होते. एकाकडे धन दौलत पद पैसा सर्व काय होतं, एकाकड मात्र तसं काही नव्हतं. तो गोरगरीब होता. त्याच्याकड धन दौलत काही होतं, धन दौलत पद पैसा प्रतिष्ठा होती. तो मात्र गावातील गोरगरीब अनाथ अपंग निराधार यांना मदत करत असे. परंतु जर समजा म्हणजे पैशाची आदल्याची किंवा कशाची मदत करत असे, परंतु जर त्याचं ना ऐकलं किंवा एखाद्यानं पैसे लांबवले तर तो त्यांना फडफड बोलत असे, फडफड बोलत असे, काही म्हणत असे, वाईट वाक्य बोलत असे. आणि गरीब मात्र तसं नव्हता करत. तर त्या गरीब हा चांगलं मार्गदर्शन करत असे. जर एखादा दुःखात असला, त्या दुःखातून जर असला त्या दुःखातून सावरण्याची चांगलं मार्गदर्शन करत असे. एखाद्यावर काही संकट आलं त्या संकटातून मार्ग निघण्याचा मार्ग सांगत असे. त्याचा परिणाम काय झाला, या गरिबानं प्रत्येकाच्या मनात घर निर्माण केलं, प्रत्येक माणसाच्या मनात घर निर्माण केलं, चांगली भावना निर्माण केली. आणि श्रीमंताने मात्र प्रत्येकाच्या मनात दोष निर्माण केला. त्याचा परिणाम काय झाला, एका राजकीय पॅनलनं त्या श्रीमंताला उभं केलं आणि एका पॅनलनं गरीबाला उभं केलं. कारण त्या गावात ग्रामपंचायत निवडणूक लागली होती. तर त्या ठिकाणी जो श्रीमंत होता तो पडला, कारण का, तर त्याच्या वागण्यामुळं, राहण्यामुळं व त्याच्या कार्यामुळं. आणि गरीब मात्र त्याच्या वागण्यामुळं, कार्यामुळं व त्याच्या या आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, आपुलकीमुळं तो निवडून आला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की ज्या कोणास त्याच्या जीवनात, कार्यात व यशस्वी व्हायचे असेल त्यांनी त्या स्वतःच्या जीवनात, कार्यात व स्वतःच्या घरात सुद्धा यशस्वी असेल त्यांनी चांगलं हे करावं, चांगल्या माणसाचं मार्गदर्शन घ्यावं आणि चांगलं हे करावं, अनुकरण करावं, तेव्हाच स्वतःची, कुटुंबाची आणि समाजसुद्धा प्रगती होऊ शकतं. नसता अशी प्रगती कुठं शकते. एवढंच ठिकाणी मला सांगतो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्याही काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा अंगावर पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी मला सांगायचं बंधू. धन्यवाद बंधूंनो पुढे ऐकल्याबद्दल.